माझं नाव विशान पांडुरंग कांबळे, शिवसेना शाखा प्रमुख, उद्धव गट, प्रेम ऑटो. आज आम्ही kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो की इथं बरेच आम्ही तक्रारी आल्या होत्या आमच्याकडे की ॲम्ब्युलन्स जे आहेत प्रायव्हेटवाले इथं जास्त आणि महापालिकेचे ॲम्ब्युलन्स इथं कमी असतात. तर ते आता आम्ही त्यांना ती मागणी केलेली की इथं कंटिन्युअसली आपल्या महानगरपालिकेचे ॲम्ब्युलन्स असाव्या. दुसरी गोष्ट, इथं त्यांनी दरचा जो रेट चार्ट आहे तो महापालिकेने लावलेला पाहिजे इथं. परत जे कर्मचारी आहेत त्यांचं ब्रीथ ॲनालिसिस म्हणजे मॉनिटरिंग, दारू पिऊन जे गाड्या चालवतात त्यांचं मॉनिटरिंग करून तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशा आम्ही बऱ्याच गोष्टीच्या मागण्या केलेल्या आहेत. परत MRI machine इथं बसवण्यात यावी. जे क्रिस्ना इथं त्यांनी चालू केलेलं तिथं टेस्ला 3ची मशीन लावण्यात यावी, जेणेकरून ॲक्युरेसी वाढावी, पेशंटला जे रिपोर्ट्स येतील त्याच्यात ॲक्युरेसी वाढावी, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आता जे मुख्य अधिकारी आहेत टीके साहेब, आमचं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना निवेदन दिलेलं आहे, तर त्यांनी आमच्या सर्व मागण्या लिहून घेतलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर त्यांची पूर्तता करणार आहोत. येत्या 8 दिवसात आपल्याला इथं थोडा बदल दिसेल. परत जो रेट चार्ट आहे तो लागलेला दिसेल. औषध, गोळ्या, मेडिसिन्स किंवा ज्या चेकअप्स आहेत त्यांचा जो काही रेट कार्ड आहे तो इथं आपल्याला लागलेला दिसेल.